लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस अंतर्गत सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी नियुक्त करण्यात आलेल्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर सोपवलेली जबाबदारी अत्यंत काटेकोरपणे पार पाडावी व ही निवडणूक प्रक्रिया शांततामय व निर्भयपणे होईल यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी केले.
अधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांचं पण स्वागत करतो. तसेच विद्यापीठाचे प्रकुलगुरू, एन एस एसचे, त्याच्यामध्ये प्राचार्य, एन एस एसचे नोडल म्हणजे नोडल ऑफिसर फॉर इलेक्शन आणि एक कॅम्पस अँबॅसेडर आणि त्याचे व्हॉलंटियर्स, अशा प्रकारे माध्यमातून ती गेली. याच्यामध्ये सर्व याचं सहकार्य आम्हाला मिळालेलं आहे. कोऑर्डिनेशन झालेलं आहे. एकदा आपण व्ही सी द्वारे पण संपर्कात आलेलो आहे. तर साधारणतः आपलं कामाच्या स्वरूपामध्ये वी फाउंडेशनची यादी थोडक्यात सांगा.
मतदार आहे जो अठरा वर्षाचा नवीन झालेला आहे, तो स्वतः मतदान प्रक्रियेत तर नोंदणी झाली तर झाली, परंतु तो याच्यानंतर अवेअरनेससाठी देखील तो पुढे आलेला.
कार्ड आहे का, म्हणजे ऍडमिशनच्या फॉर्म मध्येच तो कॉलम एक दिलेला आहे की त्याच्यामध्ये त्याचा एपिक असेल तर त्याने त्याचा नंबर लिहायचा आणि जर नसेल तर त्याला त्याचं वोटर रजिस्ट्रेशनसाठी फॉर्म दिला जातो. त्याचवेळी.
पण एक एक रिक्वेस्ट मी या बाबतीत करेन की त्या मीटिंगमध्ये सांगितलं की पाच काहीतरी वेगवेगळे अवॉर्ड दिले जातील आणि सहावं प्राचार्यांचा अवॉर्ड वगैरे असं कॉलेजला अवॉर्ड, विद्यार्थ्यांना अवॉर्ड. तर त्याची थोडी क्लॅरिटी जर स्पष्ट झाली तर सगळ्याच जणांना, म्हणजे सगळ्याच प्राचार्यांना.
पहिल्यांदा धन्यवाद देतो. धन्यवादापेक्षा ऋणी व्यक्त करतो, कारण तुम्ही रेस जिंकता का नाही अवलंबून आहे. तर नव्वद मीटर तर आपण पळालोच आहोत. तुम्ही खूप कार्यक्रम केले, रॅली केल्या आहेत, स्पर्धा घेतल्या आहेत, वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स आहेत, चित्रकला आहे, रांगोळी आहे, पथनाट्य आहे. तर शेवटच्या दहा जो माईल आहे, शेवट लास्ट माईल, तो म्हणजे direct appeal by the students. मला वाटतं हा चांगला उपक्रम आपण या जिल्ह्यामध्ये आपण घ्यावा, त्यांना काही भाग वाटून द्यावा एकेका विद्यापीठाला के विद्यालयाला किंवा कॉलेजला, आणि कॉन्सन्ट्रेटेडली आपण ते करू शकतो. मला वाटतं हे सो अवघड नाही आहे.
यानंतर यायचं आहे डॉक्टर यशपाल दामोदर मातोजी मातोश्री. यानंतर यायचं आहे अबू
तिकडे ते लक्ष तिकडे.
कदम गुरुजी विज्ञान महाविद्यालय, मंगळवेढा.
नियोजन भवन येथे आयोजित लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस पूर्वतयारी आढावा बैठकीत मुख्य निवडणूक अधिकारी देशपांडे मार्गदर्शन करत होते. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निराळी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्यासह सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी, सर्व नोडल अधिकारी, तहसीलदार उपस्थित होते. मुख्य निवडणूक अधिकारी देशपांडे यांनी याबाबत अधिक माहिती देताना लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व सहाय्यक निवडणूक अधिकारी, सर्व नोडल अधिकारी, पोलीस अधिकारी यांनी भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे गांभीर्यपूर्वक आपली जबाबदारी पार पाडावी. निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. स्ट्रॉंग रूमसह ईव्हीएम मशीनबाबत अत्यंत काळजीपूर्वक काम करावे. इतर जिल्ह्यातून दारू, पैसा व अन्य संबंधित बाबी आपल्या जिल्ह्यात येणार नाहीत यासाठी जिल्ह्यावर सीमेवर चेकपोस्ट तयार करावेत. तसेच आंतरराज्य सीमेवर चेकपोस्ट तयार करून तिथे निवडणूक पथके नियुक्त करावीत असे सूचित केले. भारत निवडणूक आयोगाने या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होम वोटिंग हा पर्याय ऐंशी वर्षापेक्षा अधिक वय असलेले मतदार तसेच दिव्यांग मतदारांसाठी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात जवळपास सव्वा लाख ऐंशी वर्ष वय असलेले व दिव्यांग मतदार आहेत. निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केल्यानंतर तात्काळ डी बारा हा फॉर्म भरून या मतदारांपर्यंत पोहोचवून त्यांच्याकडून घरातून मतदान करणार की मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करणार याची माहिती भरून घ्यावी. घरून मतदान करण्यासाठीची प्रक्रिया व त्यासाठी आवश्यक असलेला पोलिंग स्टाफ यांची नियुक्ती करावी व त्यांनी निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे प्रशिक्षण द्यावे असे निर्देशही मुख्य निवडणूक अधिकारी देशपांडे यांनी दिले. लोकशाहीच्या या उत्सवात जास्तीत जास्त मतदारांनी सहभाग घ्यावा यासाठी स्वीपची प्रक्रिया अत्यंत प्रभावीपणे राबवावी व जास्तीत जास्त प्रमाणात मतदारांची नोंदणी करून मतदारांनी मतदान प्रक्रियेत उत्साहाने सहभागी व्हावे यासाठी त्यांचे प्रबोधन करावे. प्रत्येक मतदान केंद्रावर निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे आवश्यक असलेल्या सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच प्रत्येक मतदान केंद्रावर दिव्यांगांसाठी रॅम्प, त्याचबरोबर महिला व पुरुष मतदारांसाठी स्वतंत्र शौचालयाच्या सुविधा आहेत की नाही याची पुन्हा एकदा व्यवस्थित खात्री करून घ्यावी असे निर्देश देशपांडे यांनी दिले. यावेळी नागरी व ग्रामीण भागातील मतदान केंद्रावर व एकूण निवडणूक प्रक्रियेत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस बंदोबस्ताच्या अनुषंगाने पोलीस शहर आयुक्त एम राजकुमार व पोलीस अधीक्षक सरदेशपांडे यांनी माहिती दिली. उपजिल्हा निवडणूक अधिकारी यांनी निवडणुकीच्या अनुषंगाने नियुक्त केलेले नोडल अधिकारी व विविध समित्यांची यावेळी माहिती दिली.